चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता बांगलादेश हा भारतातून यंदाच्या वर्षी तब्बल दहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करताना दिसू शकतो. सध्या जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा ट्रेंडिंग मुद्दा आहे की यंदाच्या वर्षी बांगलादेश हा भारतातून दहा लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा खरेदी करताना दिसू शकतो. पण हे खरं आहे का की बांगलादेश यंदाच्या वर्षी भारतातून दहा लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा खरेदी करताना दिसू शकतो? मग दरवर्षी बांगलादेश हा भारतातून कितपत कांदा खरेदी करतो, याचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होत असतो आणि जर यंदाच्या वर्षी बांगलादेशने दहा लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली तर याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कशा पद्धतीनं राहू शकतो, याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कितपत तेजी येऊ शकते? जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपणास आवडेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात. आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ बनवत असतो, याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते व तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ अपडेटेड माहितीसह सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता बांगलादेश यंदाच्या वर्षी भारतातून तब्बल दहा लाख मेट्रिक टन कांदा आयात करताना दिसू शकतो. जर बांगलादेशने यंदाच्या वर्षी तब्बल दहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला तर भविष्यात याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे राहू शकतात? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण दरवर्षीचा विचार केला की भारत हा कितपत कांदा निर्यात करतो आणि त्यापैकी बांगलादेश दरवर्षी किती आयात करतो हे प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. जर सध्या बघितलं तर मागच्या दोन तीन वर्षात भारत हा जवळपास पंचवीस ते तीस लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा निर्यात करतो.
याच्यापैकी एकटा बांगलादेश हा जवळपास आठ लाख मेट्रिक टन, नऊ लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा खरेदी करतो. यंदाच्या वर्षी म्हटलं जात आहे की बांगलादेश दहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याच्या तयारीत आहे. आता असं का होणार आहे? तर बांगलादेशकडे सध्या कांदा शिल्लक नाही आणि बांगलादेशला दिवाळीनंतर कांदा येईपर्यंत स्वतःच्या देशातून कांदा उपलब्ध होणार देखील नाही आणि तो कांदा जो पावसाळी असतो तो फार कमी असतो. अशा परिस्थितीमध्ये मग बांगलादेशला इतर देशातून कांदा आयात करणं गरजेचं आहे. इतर देशात जर विचार केला तर जागतिक बाजारात कुणाकडेच कांदा उपलब्ध नाही, त्यामुळे बांगलादेशला भारताकडूनच कांद्याची खरेदी करावी लागणार आहे. यंदाच्या वर्षी बांगलादेशची कांदा खरेदी वाढण्याची शक्यता आहे, कारण तिथं असणारी उपलब्धता अत्यंत कमी आहे. महागाईला रोखण्यासाठी तिथली सरकार जवळपास दहा लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा खरेदी करताना दिसू शकते. परंतु जर बांगलादेशने एवढा कांदा खरेदी केला तर याचा परिणाम भविष्यात काय होऊ शकतो? तर लक्षात घ्या, याचा परिणाम अशा पद्धतीने होऊ शकतो की भारतात कांद्याचे बाजारभाव प्रचंड वाढणार. का ते तुम्हाला सांगतो. अवकाळी पावसामुळे यंदाच्या वर्षी भारतात उन्हाळी कांद्याचं उत्पादन व त्या ठिकाणी चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, उत्पादन कमी झाले, स्टॉक कमी आहे, यामुळं भारत एवढा कांदा निर्यात करू शकणार नाही. परंतु भारतानं समजा सात आठ लाख मेट्रिक टन जरी कांदा निर्यात केला, जो की भारत करण्यास सक्षम आहे आणि बांगलादेश खरेदी करण्यास सुद्धा सक्षम आहे, तरी देखील मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होऊन देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे आपल्याला तब्बल पाच हजार पार जाताना दिसतील. म्हणजे बांगलादेशच्या खरेदीमुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात बाजारभाव पाच हजार व त्यानंतर सात आठ हजारापर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. कारण बांगलादेश मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करणार याबद्दल साशंकता अजिबात नाही. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे आता कसे राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.